वर्ग पाचवा नवोदयमधील अकरावा धडा आहे कोणाचे प्रकार व त्याचे उपयोजन. तर एकूण कोणाचे सात प्रकार आहेत. कोणाचे प्रकार किती मध्ये, कोणाचे प्रकार व त्याचे उपयोजन मध्ये आपल्याला कोणाचे किती प्रकार आहेत आणि कोणकोणते आहेत ते बघायचे आहे. तर मी तिथे साईडला लिहिलेलं आहे कोणाचे एकूण सात प्रकार आहेत. पहा, कोणाचे एकूण सात प्रकार आहेत. इथे मी काय आकृत्या काढल्या आणि त्या आकृत्या आकृतीचे नाव लिहिलेले आहेत, म्हणजे कोणाचे कोणकोणते प्रकार आहेत आणि कोणाचे माप लिहिलेले आहेत. तर सुरुवातीचा जो कोन असतो तो शून्य कोन असतो. जे सरळ रेष आणि इथं एक ॲरो दाखवलेला आहे, हे एक शून्य कोन आहे आणि शून्य कोनाचे माप किती असते?
शून्य.
शून्य अंश असते. त्यानंतर एक शून्य कोनापासून ते काटकोनापेक्षा लहान जर कोन असेल तर त्याला लघु कोन म्हणतात. काय म्हणतात?
लघुकोन.
आणि लघु कोनाचे माप काय असते? शून्यपेक्षा जास्त, नव्वद पेक्षा कमी असते. नव्वद पेक्षा काय असते?
कमी.
त्यानंतर काटकोनाचं माप हे सरळ रेष आणि हे जर उभी सरळ रेष असेल म्हणजे खालच्या या पायावर जर एक लंब काढलेला असेल तर इथं काटकोन तयार होतो. काय तयार होतो?
काटकोन.
आणि काटकोनाचे माप किती असते?
नव्वद.
नव्वद अंश. आणि या काटकोनापेक्षा जर थोडीशी थोडा मोठा कोन असेल, जे की सरळ कोनापेक्षा लहान असेल, तर याला काय म्हणतात?
विशाल कोन.
विशाल कोनाचं माप किती असते?
नव्वद पेक्षा जास्त, एकशे ऐंशी पेक्षा कमी.
जी सरळ रेष असते त्याचं माप किती असते रे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी असते. किती असते?
एकशे ऐंशी अंश.
त्यानंतर हा एक कोन आहे शून्य कोन आणि शून्य कोनापासून हा फिरत फिरत आलेला आहे. सरळ रेषेपेक्षा जर मोठा कोन असेल आणि पूर्ण कोनापेक्षा लहान कोन असेल तर याला प्रविशाल कोन म्हणतात. कोणता कोन?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोनाचं माप किती असते?
एकशे ऐंशी पेक्षा जास्त, तीनशे साठ पेक्षा कमी.
कमी असते. त्यानंतर जर हा कोन असा पूर्ण फिरत आलेला आहे तर या कोनाला काय म्हणतात?
पूर्ण कोन.
पूर्ण कोन. आणि पूर्ण कोनाचं माप किती असते?
तीनशे साठ.
तीनशे साठ अंश असते. पैकी सरळ कोनाचे माप कोणते असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. तर आपण पाहिलेलं आहे सर्वात लहान कोन असेल तर शून्य कोन असतो, त्यापेक्षा थोडा मोठा असेल तर लघु कोन असतो, अजून थोडासा मोठा असेल तर काटकोन असतो. आणि त्यानंतर आता समजा ही जर सरळ एकच रेष असेल आणि सुरुवात झालेली असेल तर हे शून्य कोन असते. आणि हे शून्य कोन असा असा फिरत गेलेला आहे. या काटकोनापेक्षा जर तो लहान असेल तर हा इकडचे कोन असतात ते कोणते असतात? लघु कोन असतात. आणि या काटकोनापेक्षा थोडासा वाढत गेलेला आहे तर हे इथपर्यंत जरी वाढत गेला आणि हिचे पेक्षा जर लहान असतील तर या साईडचे जे असतात ते विशाल कोन असतात, बरोबर आहे का? हे या साईडचे असतात ते लघु कोन असतात. ही सरळ रेष असेल तर हा काटकोन असतो आणि या काटकोनापासून ते या सरळ रेषेपर्यंत हे विशाल कोन असतात. आणि फक्त इथून एवढी जर सरळ रेष असेल तर हे काय असते? सरळ कोन असते. काय असते?
सरळ कोन.
सरळ कोन असते. आणि सरळ कोनाचे माप किती असते?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी. आता समजा ही सरळ रेष अशीच असेल तरच ही सरळ रेषा सरळ सॉरी सरळ कोन आहे आणि याचं माप एकशे ऐंशी आहे असं काही नाही. ही रेष कशी असू शकते? समजा इथं आडवी आहे तर उभी जरी रेष असेल तरी याचं माप किती असते?
एकशे ऐंशी अंश.
ही आडवी असेल तरी काय असते?
एकशे ऐंशी अंश.
जर ही क्रॉस रेष असेल तरी, जर ही सरळ रेष असेल तर याचं माप किती असते?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी. आणि हे सरळ रेष कधी लक्षात घ्यायची? जर एका साईडला बाण असेल आणि याही साईडला बाण असेल तर हे रेष इथून जे सुरुवात झालेली आहे आणि इथं थांबलेली आहे असा याचा अर्थ होतो. म्हणून या सरळ रेषेचं माप किती असते?
एकशे ऐंशी अंश.
आता ही सरळ रेष आहे तर ही इथून फिरत आलेली आहे आणि इथं थांबलेली आहे, म्हणजे याचं माप किती आहे?
एकशे ऐंशी अंश.
जर ही रेष असेल तर ही इथून फिरत आलेली आहे आणि इथं थांबलेली आहे, याचं माप किती असेल?
एकशे ऐंशी अंश.
आता समजा ही या साईडला अशा प्रकारे जर काढलेली रेषा असेल आणि इथं हा बिंदू असेल तर हे रेष इथून सुरुवात झालेली आहे आणि इथं थांबलेली आहे, याचं माप किती असेल?
एकशे ऐंशी अंश.
कशाही प्रकारचे असो, एक रेषा जर असेल तर याचं माप किती असते?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी अंश असते. पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? तर प्रविशाल कोनासाठी आपल्याला माहित आहे, जर हा इथून हे सुरुवात झालेली आहे आणि हा कोन इथपर्यंतच आहे, म्हणजे काय आहे तर हे काटकोनापेक्षा लहान आहे. जर ही सरळ रेष असते तर ही काटकोन असते, मग काटकोनापेक्षा लहान आहे म्हणजे हे कोणती आकृती आहे बरं?
लघु कोन.
लघु कोन आहे. काय आहे?
लघु कोन.
लघु. त्यानंतर ही सरळ रेषा आहे सुरुवात झालेली आणि इथून जर हे रेष काटकोनापेक्षा थोडा मोठा असेल, हे सरळ रेष असते तर हे काटकोन असतात, मग काटकोनापेक्षा जर मोठा असेल तर हे कोणता कोन आहे?
विशाल कोन.
विशाल कोन आहे. काय आहे?
विशाल कोन.
विशाल कोन आहे. त्यानंतर हे आता सुरुवातीचा बाण आहे, म्हणजे सुरुवात झालेला कोन आहे आणि या सुरुवातीच्या कोनापासून हे इथपर्यंत फिरत आलेली आहे. जर इथपर्यंत असेल तर हे काटकोन असता, याच्यापेक्षा जर लहान असतं तर हा लघु कोन असता, यापेक्षा मोठा असतं तर हे विशाल कोन असता आणि हे सरळ रेष असते तर हे सरळ कोन असता. पण हे इथून सुरुवात झालेली आहे आणि हे पूर्ण फिरत इथपर्यंत आलेले आहे, म्हणजे सरळ कोनापेक्षा मोठा कोन आहे. जर हा सरळ कोनापेक्षा मोठा कोन असेल तर हा कोणता कोन असतो?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन असतो. कोणता कोन असतो?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन असतो. त्यानंतर हे जे आहे एक रेषा सरळ आहे, एक आडवी रेषा सरळ आणि एक रेषा ही जी आहे ही खालची रेषा ही एक सरळ रेषा असेल. जर इथं चौकोनी बॉक्स तयार झाला तर एक गोष्ट लक्षात घ्यायची की ह्या काटकोन तयार होतो. काय आहे?
काटकोन.
काटकोन. आणि काटकोन हा एकच प्रकारचा नसतो. याच्यामध्ये जर हे सरळ रेष असेल आणि हे खालचे सरळ रेष असेल तर याच्यामध्ये नव्वद मापाचा कोन तयार होतो, म्हणजे हे पण काटकोन तयार आहे.
जर हे या साईडला असा आडवा कोन असेल आणि एक रेष सरळ असेल तर काटकोन तयार होतो. समजा हे या साईडला असेल काय आणि हे खाली सरळ रेष, म्हणजे एका पाया असो किंवा हे वरचा भाग असो, याच्यावर जर एक लंब असेल तर हा काटकोन तयार होतो. मग अशा प्रकारचं जर इथं बॉक्स तयार झालेला असेल, हे इथं तयार झालेलं आहे, हे इथं तयार झालेलं आहे, तर याला काय म्हणतो आपण? काटकोन म्हणतो.
काटकोन.
याचं माप किती असते?
नव्वद अंश.
नव्वद अंश असते. किती असते?
नव्वद अंश.
नव्वद. मग याच्यामध्ये आपल्याला कोणती आकृती ओळखायची होती?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोनाची. मग प्रविशाल कोन किती नंबरला आहे? तीन नंबरला आहे.
तीन.
बघा तिसरा प्रश्न काय सांगतो का डॅश डॅश कोन तयार करतात. मग काय कोन तयार करतात पहा, जर दोन रेषा जर ऑप्शन लिहिलं दोन रेषा कोन तयार करतात तर हे शक्य आहे का पहा. दोन रेषा काढते मी, अं, दोन रेषा समजा कशा तरी काढते, हे दोन रेषा आणि हे दोन रेषा. बघा हे इथं कोन तयार झाला का रे? कोणता नाही झाला. मग हे एक नंबरचा ऑप्शन शक्य आहे का? नाही.
नाही.
इथं आपला कोन तयार होत नाही.
नाही.
त्यानंतर पहा दोन रेषाखंड, कोणते तरी दोन रेषाखंड काढते, हे इथे एक रेषाखंड काढला आणि इथे एक रेषाखंड काढला, हे झालेत का रे? कोन तयार झाला का कुठेतरी? नाही तयार झाला, कारण हे एकामेकाला जोडून आहेत का?
नाही.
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 म्हणजे दुसरा ऑप्शन शक्य आहे का? नाही.
नाही.
तिसऱ्यांदा दोन किरण, कोणते तरी दोन किरण काढायला सांगितलेले आहे. समजा दोन किरण काढते, हे असा एक किरण, हे असा एक किरण, झालं का रे? किरण म्हणजे काय, तर एका साईडला बाण, एका साईडला हे सुरुवातीचा आरंभ बिंदू. मग हे दोन कोण किरण काढले, झाला का कोन तयार? नाही झाला.
नाही.
मग हे तिसरं ऑप्शन शक्य आहे का?
नाही.
नाही. आपल्याला कोन तयार करायचा. आणि चौथ्यांदा काय सांगितलं की सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, म्हणजे एक बिंदू जो आहे तो सामायिक पाहिजे. सामायिक म्हणजे काय, तर दोन रेषाखंडाला जोडणारा. समजा इथे एक रेषाखंड काढलेला आहे आणि इथे एक रेषाखंड काढला, बरोबर आहे का? हे इथे रेषाखंड, तर इथं कोन तयार झाला, बरोबर आहे का? हे ए बी सी हा रेषाखंड तयार झाला. आता हे कशाही प्रकारचा इथं कोन तयार होतो. समजा मी हे इथं दोन इथं रेष काढली, हे लघु कोन तयार झाला. जर हे अशी रेष रेषाखंड काढला आणि असा जर रेषाखंड काढला, हे इथं कोन तयार झाला काटकोन. जर हे रेषाखंड असा आहे, हे रेषाखंड मी असा काढला तरी इथं तो कोन तयार होतो, हा लघु कोन तयार झाला, हा काटकोन तयार झाला, हा सरळ कोन तयार झाला. जर इथं मी हे एक रेषाखंड काढलेला आहे आणि असा रेषाखंड काढलेला आहे, इथं सामायिक बिंदू असलेला, तर इथं विशाल कोन तयार झाला. म्हणजे आपण जर दोन रेषाखंड तयार केले, एक जर सामायिक बिंदू असेल तर तर इथं प्रत्येक जागी कोन तयार होतो, प्रत्येक जागी कोन तयार होतो.
कोण तयार होतो?
म्हणून आपला ऑप्शन काय आहे? चार नंबरचा आहे की सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड जर असतील तर तिथं कोन तयार होतो.
चार नंबर. दोन रेषाखंड.
काय तयार होतो?
कोण तयार होतो?
कोन तयार होतो.
डन.
प्रश्न चौथा, कात्रीच्या जोडलेल्या पात्रामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? तर तयार होणार नाही म्हणून सांगितलं. सर्वात अगोदर लघु कोन काढते काय, समजा एक कातर आहे, तर याच्यामध्ये आपल्याला माहित आहे हे इथं लघु कोन तयार होतो, बरोबर आहे का? लघु कोन तयार होतो म्हणजे इथं लहान कोन तयार झाला. त्यानंतर काटकोन, समजा हे सरळ एक कोन आहे तर हे इथपर्यंत जाऊ शकते, हे बरोबर आहे का? हे दोन पात्रे आहेत ते इथपर्यंत जाऊ शकतात, इथं काटकोन तयार होऊ शकतो. त्यानंतर विशाल कोन होतो का रे? हे असा विशाल कोन पण होतो आहे की नाही? हे विशाल कोन होतो, हे इथं मोठा कोन तयार झाला. पण याला जर अजून वाकवतो म्हणलं तर हे शक्य आहे का रे? जर याला आपण असं प्रविशाल कोन, कोणताही प्रविशाल कोन तयार केला तरी हे शक्यच नाही, कारण इथं फक्त विशाल कोन होतो.
नाही.
जर याला आपण इथपर्यंत आणलेलं आहे, हे असं डॉट डॉट करत इथपर्यंत जर आणला तर हे शक्य आहे का बरं? हे इथं हे असं आणि हे असं होणं शक्य आहे का?
नाही. नाही.
म्हणजे प्रविशाल कोन होऊ शकते का दोन पात्रामध्ये? नाही. जर आपण प्रविशाल कोन तयार केलं तर हे मोडून जाईल ना कैची, हो होणार आहे का शक्य?
नाही.
नाही. त्यामुळे इथं प्रविशाल कोन शक्य आहे का? नाही.
नाही. पुढीलपैकी मिस करायला कोणत्या पैकी
पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन झाला आहे, हा प्रश्न आहे. तर इथं पहा, पहिल्या आकृतीमध्ये बघा एक सरळ रेषा आहे, बरोबर आहे का? हे तयार झालेला कोन आणि हा तयार झालेला कोन इथपर्यंत बारा पर्यंत गेलेला आहे. तर या दोघांमध्ये किती मापाचा कोन तयार झालेला आहे रे? नव्वद मापाचा.
नव्वद.
म्हणजे हा कोणता कोन आहे? काटकोन आहे. कोणता आहे?
काटकोन.
काटकोन. तर याच्या व्यतिरिक्त झाला का पहा, जर इथे हे सरळ रेषा असेल आणि हे जर रेष सरळ इथं सहावर असती तर इथं काटकोन तयार झाला असता, पण हे सहावर आहे का?
काटकोन.
नाही, सहापेक्षा थोडंसं पलीकडे आहे. म्हणजे इथून एवढ्यामध्ये तयार झालेला कोन कोणता आहे रे? विशाल कोन आहे.
विशाल कोन.
कोणता आहे?
विशाल कोन.
विशाल कोन आहे. त्यानंतर तिसरी आकृती पहा, ह्या आकृती आणि या आकृतीमध्ये हे इथून फिरत आलेलं आहे आणि इथपर्यंत गेलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये तयार झालेला कोणता कोन आहे? प्रविशाल कोन आहे.
प्रविशाल कोन.
कोणता आहे?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन आहे. आणि हे सरळ रेष आहे, हे इथून फिरत आलेली आहे आणि इथून इथपर्यंत जर गेलेली असेल, हे इथं सरळ रेष आहे आणि हे इथून फिरत आलेली असेल तर इथून एवढ्यामध्ये कोणता कोन तयार झालेला आहे? सरळ कोन.
सरळ कोन.
कारण हे इथून एवढ्यात सरळ रेष तयार झाली ना, म्हणजे हे कोणता कोन आहे?
सरळ कोन.
सरळ कोन आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं होतं? काटकोन तयार झालेली आकृती किती नंबरची आहे?
काटकोन.
एक नंबरची.
एक.
किती नंबरची आहे?
एक नंबर.
प्रश्न सहावा, मध्यान्होत्तर तीन पंचेचाळीस वाजता म्हणजेच दुपारी तीन पंचेचाळीस वाजता घड्याळाच्या मिनिट व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होतो? पहा, आता एक घड्याळ काढते मी. हे इथे असतात बारा, हे असतात सहा, हे आहे तीन आणि हे नऊ. तर आपल्याला काय सांगितलं की तीन वाजून पंचेचाळीस मिनिट, तीन वाजून पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीस मिनिट जर झालेले असतील तर हे इथं म्हणजे काय पंचेचाळीस मिनिट असतात. हं? मग तीन वाजता, आता तीनला पंधरा मिनिट, तीन वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे हे काटा कुठपर्यंत जाईल बरं, जाईल जाईल बरं? चार पर्यंत जाईल. कुठपर्यंत जाईल? जवळपास चारच्या जवळ जाईल, कारण चारला पंधराच मिनिट बाकी आहेत, बरोबर आहे का? मग हे इथं आहे काटा आणि हे जे मिनिट काटा आहे ते इथं आहे, हा तास काटा इथं आहे, बरोबर आहे का? हा तास काटा थोडासा जाड असतो. हे तास काटा आणि मिनिट काटा. मग इथून एवढ्यामध्ये याचं अंतर जे आहे ते लघु कोना एवढा आहे का? नाही.
नाही.
काटकोना एवढा आहे का? नाही, जास्त आहे.
नाही.
म्हणजे इथून एवढ्यामध्ये कोणता कोन तयार झाला बरं?
विशाल कोन.
विशाल कोन तयार झाला. कोणता कोन तयार झाला?
विशाल कोन.
विशाल कोन. मग विशाल कोन किती नंबरला आहे? तीन नंबरला आहे. प्रश्न सातवा, पुढीलपैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? हा याच्यामध्ये आपल्याला चार बघा उदाहरणं दिलेली आहेत. सुरुवातीचा आहे दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण. मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की सुरुवातीला जे तयार झालेलं आहे हे शून्य कोन, मग हे शून्य कोनापासून हे इथपर्यंत जाणे, इथपर्यंत जाणे, किंवा हे असं वरच चाललेलं आहे ना, थोडं वर जाणे, अजून वर जाणे, याच्यामध्ये लघु कोन, काटकोन, विशाल कोन, हे कोन तयार होत चाललेले आहेत, बरोबर आहे. आणि हे कोन संपेपर्यंत तयार होत जातात. मग या दोन रेषाखंडामध्ये वळणाचं प्रमाण आहे का रे? आहे. इथं कोन वापरतात ना, मग कोणाचा इथं वापर होतो का नाही? होतो.
होतो.
म्हणून दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण याच्यामध्ये कोणाचा वापर केला जातो? केला जातो ना.
जातो.
आपल्याला केला जात नाही का पाहायचंय. मग याच्यामध्ये दुसरं जे ऑप्शन दिलेलं आहे ते पहा, सागराची खोली मोजणे. समजा हे इथून असा एक सागर आहे, समान पाण्याचा अथांग असा सागर आहे. मग या सागरामध्ये आपल्याला जर मोजायचं असेल तर याच्यामध्ये हे असा प्रकार असतो, बरोबर आहे. हे पाण्याच्या लाटा असतात. जर हे पाण्याच्या लाटा वर गेल्या तर ह्या प्लस मध्ये मोजल्या जातात, बरोबर आहे. आणि हे लाटा या समुद्र सपाटीपासून खाली जर गेल्या तर ह्या मायनस मायनस मध्ये मोजल्या जातात. काय मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन अशा प्रकारे मोजल्या जातात.
म्हणजे इथं कोन तयार होतो का रे कोणता? नाही. हे लाट आहेत, लाटाला कोणता कोन असते का? नाही ना. मग याच्यामध्ये इमारत आहे, समजा जर इमारत असेल तर हा जमिनीचा एक सपाट भाग आहे आणि इथून हे अशी इमारत आहे, बरोबर आहे. मग हे जर इमारतीचं एक सरळ भिंत असेल तर या भिंत आणि जमिनीमध्ये एक काटकोन तयार होतो, हे या साईडला काटकोन तयार होतो. म्हणजे इथेही कोणाचा वापर केला जातो, इथेही कोणाचा वापर केला जातो. त्यानंतर क्रीडा स्पर्धा आहे. आता क्रीडा स्पर्धामध्ये खो खो असो, कबड्डी असो, याच्यामध्ये एक सरळ रेषा असते आणि सरळ रेषा म्हणजे सरळ कोन, सरळ कोन, बरोबर आहे का? मग इथे तिन्ही प्रकारामध्ये कोणाचे वापर केलेले आहेत, पण कशामध्ये नाही आहेत, कोणाचा वापर कशामध्ये केला नाही? इमारतीमध्ये नाही. कशामध्ये नाही? इमारतीमध्ये नाही. मग असा ऑप्शन आपल्याला किती नंबर आहे पहा, ए आणि सी. ए मध्ये आणि सी मध्ये कोणाचा वापर नाही का रे? ए आणि सी सांगू. ए व सी. आता ए मध्ये कोणाचा वापर आहे आणि इमारत इमारतीमध्ये पण कोणाचा वापर आहे. त्यानंतर ए व डी, ए मध्ये पहा, ए मध्ये कोणाचा वापर आहे आणि डी मध्ये पण कोणाचा वापर आहे. त्यानंतर फक्त बी, फक्त बी मध्ये सागराची खोली. आता सागराच्या खोलीमध्ये कोण आहेत का रे? नाही, प्लस मायनस मध्ये आहे. मग हे आपलं उत्तर कसं आहे? बरोबर आहे. आणि फक्त डी मध्ये पण कोणाचा वापर आहे आणि आपल्याला विचारलं होतं कशामध्ये केला जात नाही, मग कोणत्या ह्याच्यात केला जात नाही? बी मध्ये, म्हणजेच सागराच्या खोलीमध्ये कोणाचा वापर केला जात नाही. प्रश्न आठवा, पूर्ण कोनाचे माप किती असते? तर पूर्ण कोनाचे माप म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, जर फक्त सुरुवात, आता एक गोष्ट लक्षात घ्यायची की शून्य कोन आणि पूर्ण कोन यामध्ये जास्तीत जास्त लेकरं कन्फ्यूज होतात, तर कन्फ्यूज अजिबात व्हायचं नाही. काय करायचं पहा, जर हे असा फक्त डॉट असेल तर हे शून्य कोन असते, डॉट असेल तर हा काय असतो? शून्य कोन असतो. आणि शून्य कोन म्हणजे काय, तर हे आरंभ बिंदू, बरोबर आहे. पण जर हा एक सरळ बाण असेल आणि हे डॉट असेल आणि इथून हे जे फिरत फिरत आलेलं आहे आणि इथपर्यंत थांबलेला आहे, हा जर बाण इथं थांबलेला असेल तर हे पूर्ण कोन असते. जर हे बाण इथं थांबलेलं असेल तर हे काय असते?
पूर्ण कोन.
पूर्ण कोन असते. आणि पूर्ण कोनाचे माप किती असते? तीनशे साठ अंश असते.
तीनशे साठ अंश.
किती असते? तीनशे साठ.
तीनशे साठ अंश.
म्हणून तुमचं उत्तर काय आहे?
बी
बी नंबर आहे. प्रश्न नववा, सोबतच्या आकृतीमधील कोनाची संख्या किती? आता आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि याच्यामध्ये कोनाची संख्या किती आहे असा प्रश्न आहे. तर सगळ्यात अगोदर बघा, जे ठळक दिसायले त्याला गृहीत धरा. हे एक, हे दोन आणि हे तीन, तीन कोन झाले. त्यानंतर इथून एवढा हे चार आहे, बरोबर आहे का? त्यानंतर हे इथून एवढा हे पाच आहे, ओके. आणि हे इथून हे चारही जणांचा एकच मिळून हे सहावा कोन आहे. असा ऑप्शन किती नंबरला आहे बघा बरं, चार नंबरला आहे.
चार.
याच्या व्यतिरिक्त कोन तयार होतात का? नाही होत, म्हणून याचं उत्तर काय आहे? डी नंबर आहे, सहा.
चार नंबर.
हा, तर दहावा प्रश्न आहे, सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? एक चौकोन दिलेला आहे. आता या चौकोनामध्ये समजा जर आपण नाव दिले ए बी सी डी, तर पहा एक दोन तीन चार, हे चार ठळक कोन आहेत, बरोबर आहे का? आणि चार नंतर हे समजा या साईडचा एक आहे, या साईडचा एक आहे, चार नंतर हे कोणता आहे? पाचवा. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच आणि हे सहा, त्यानंतर हे सात आणि हे आठ. असे आठ नंबरचं ऑप्शन किती नंबरला आहे बघा? चार नंबरला आहे का?
चार नंबरला.
म्हणून तुमचं उत्तर चार नंबरचं आहे.